नमस्कार. आजच्या थोडक्यात पण महत्त्वाचे या भागामध्ये मी तुम्हाला masoor या भाजीविषयी थोडीशी माहिती देणार आहे. अत्यंत पौष्टिक असणारा हा Akhha Masoor जेव्हा तुम्ही भिजवता तो किमान सहा तास तुम्ही भिजवला पाहिजे. त्यानं काय होतं, तुम्हाला कुकरला तो लावावा लागत नाही, तो वाफेवरही छानसा शिजून येतो. दुसरी गोष्ट, आता तुम्ही जेव्हा ही भाजी करायला घ्याल किंवा अख्ख्या मसूरची उसळ, आमटी किंवा अख्खा मसूरची भाजी जरी तुम्ही करणार असाल तेव्हा सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं तेल घ्या आणि छानसा हा masoor छानसा फ्राय करून घ्या. यानं काय होतं, मसूरला एक प्रकारचं सुंदर असं टेक्स्चर येतं, त्याची चव अत्यंत सुंदर लागते. आणि तुम्ही Akhha Masoor करा किंवा उसळ करा, जरी त्याला थोडीशी उकळी आली तर कुठेही पूर्ण ते भाजीमध्ये गळून न जाता अखंड masoor हा तुम्हाला त्या भाजीमध्ये मिळतो किंवा आमटीमध्येही मिळतो आणि अत्यंत चवदार आणि रुचकर ते लागतं आणि शिजलेलंही असतं आतून पूर्णपणे. तर मैत्रिणींनो, ही होती भाजीची आजची टिप. तुम्ही ही टिप नक्की ट्राय करा, अत्यंत चवदार अशी तुमची भाजी होईल. आणि तुम्हाला जर ही टिप आवडली असेल तर आपल्या SimpleSukhda या marathi चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.